करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, पाहायला जर गेलो तर मनुष्य संपूर्णपणे आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, त्याचप्रमाणे बघा प्रत्येक माणूस जेव्हा खचतो, आतून तुटतो, तेव्हा समजून आपण घेतलं पाहिजे. माणूस केव्हा खचतो, केव्हा आतून तुटतो, ज्यावेळी दिलेले कार्य हे बघा प्रत्यक्षपणे आपल्या मनाविरुद्ध होत असतं. म्हणजेच काय, तर बघा जीवन जगणं आणि प्रत्यक्षपणे बघा जीवन खूपच हुशार आहे. रोज आपल्याला एक नवीन आशा देत असते, परंतु आजचा दिवस हा उत्तमाचा आहे. म्हणजेच काय, आजचा दिवस हा वर्तमान काळ आहे. काल गेलेला दिवस हा भूतकाळ होता आणि उद्याचा येणारा दिवस हा भविष्य आहे. वर्तमान काळ जर तुझा उत्तमच असेल तर नक्कीच भविष्याची चिंता करू नकोस, चिंता वाहते विश्वाची. परंतु मनामध्ये प्रश्न उभे राहतात, चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात, तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. आता खरंच आपली चूकच नाही आहे, परंतु जवळचे विरोधात येतात ना. आता आपली खरी चूक आहे का नाही आहे समजून घेतलं पाहिजे, परंतु तिथे आपल्याला विरोध केला की आपण माघार घेतो का, नाही आहे. मग शेवटी वाद होतात की नाही, मग संघर्षाची तयारी ठेवली पाहिजे. हे कलियुग आहे. प्रत्यक्षपणे बघा, पहावे आपणासी आपण. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. जी व्यक्ती खोटं बोलते ना त्याला प्रोत्साहित केलं जातं आणि खरं बोलतं बघा प्रत्यक्षपणे त्याला डावललं जातं ना. म्हणजेच काय, तर नैसर्गिक वादळ असतं बघा, जरी भयानक भासली ना तरी विश्वासाचं हात मजबूत असले की वादळाची भीती पण वाटत नाही.
निसर्गाची वादळं ही येतच असतात, आयुष्यामध्ये संकटं येतच असतात, प्रसंग ओढवली जातात, परंतु त्यामध्ये जर आपला देह जर खंबीर असेल ना, कितीही संकट येऊ दे, कितीही प्रसंग असू दे, कारण प्रत्यक्षपणे तुझा कोणावर विश्वास आहे? विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. परंतु हजार वेळा ठेच लागल्यानंतर एक चांगलं चरित्र निर्माण होत असतं. आता आपल्याला अपयशाचीच भीती वाटते, परंतु यशाच्या शिखरापर्यंत आपल्याला गाठायचं आहे, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. जर आपण बघा, आपण अपयशालाच जर घाबरत असू ते यशाचा टप्पा कधीच पार करणार नाही. म्हणून हजार वेळा ठेच लागली तरी काय हरकत आहे, हजार वेळा अपयश आलं तरी काय, अपयश आलं म्हणजे खचून जाणे आहे का? नाही आहे, पुन्हा प्रयत्न करणे, बरोबर का नाही? जे येत नाही त्यासाठी प्रयत्न करणं खरी गरज आहे. प्रयत्नांती परमेश्वर. म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. ज्यावेळी प्रत्यक्षपणे तुझ्या मनातली जी भीती निघून जाईल ना, तेव्हाच ते कार्य तुझ्या हातून उत्तमाचे होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या अपयशाची भीती ती निघून यश हे तुझ्या पायाशी येईल. म्हणून प्रत्यक्षपणे बघा, सुंदर विचार आपल्या मनामध्ये येतच असतात, त्यानुसार आपलं आयुष्य बदललं जातं. आयुष्य बदलते की नाही? नक्कीच बदलते. म्हणून विचार करता यायला हवा की आपल्या आयुष्यामध्ये आपण वाहनाची पुढची काच कधीही मोठी असते. बघा कसा भाग दिलेला आहे, आणि मागे लक्ष ठेवण्याचा आरसा मात्र अगदी छोटासा असतो. कारण तुमच्या भूतकाळाकडे फक्त लक्ष ठेवा, मात्र भविष्यकाळाकडे विशाल नजरेने बघा आणि पुढे जात राहा. भाग कसा आहे? आपण सर्व भूतकाळच पाहत असतो. ही व्यक्ती मला अशी बोलली, बरोबर की नाही? अजून त्याच मुद्द्यावर आपण अडकून आहोत. ही व्यक्ती मला अशी का बोलली? बोलली गेली असेल, विसरून जायचं, बरोबर की नाही? आपण आपल्या कार्यासाठी तत्पर राहायचं आणि दाखवून द्यायचं. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिले. वाहनाची पुढची काच, समोरचा बघा जी काच असते फ्रंट बाजू, ती मोठी असते की नाही?
कारण समोर जी ड्रायव्हिंग करत आहे त्याला चारही बाजू दिसल्या पाहिजेत, बरोबर की नाही? परंतु मागे लक्ष ठेवण्याचा आरसा मात्र अगदी छोटासा असतो का? कारण आपण समोर गाडी चालवत असतो ना, मागे वळून कधी ज्यावेळी टर्निंग करताना फक्त एवढंच, तेच फक्त भूतकाळामध्ये पण शेवटी तेच असतं. आपण वर्तमान काळात जगत आहोत, भविष्यकाळात बघा भविष्यकाळाची चिंता करायची नाही आहे. भूतकाळामध्ये काय गोष्टी घडल्यात याचा फक्त विचार करून वर्तमान काळ जगला पाहिजे. परत भूतकाळाच्या गोष्टी आपण काढत बसायच्या नाही आहे, मग त्याला अर्थ उरत नाही आहे. मात्र बघा भूतकाळाकडे फक्त लक्ष दिलं पाहिजे, मात्र भविष्यकाळाकडे विशाल नजरेनं पाहिलं पाहिजे आणि पुढे जात राहिलं पाहिजे, तर जीवनामध्ये यशस्वी होऊ. ज्याप्रमाणे बघा भाग कसा दिलेला आहे, समोरची व्यक्ती आपल्याला प्रत्यक्षपणे बोलत आहे, परंतु आपला स्वभाव कसा आहे हे जाणून घेतलं पाहिजे. चाळणीमध्ये सुद्धा पाणी साठवता येईल, पण त्यासाठी बर्फ होईपर्यंत संयम हवा ना. चाळणीमध्ये पाणी राहील का हो? नाही राहणार. पण बर्फ जर झालं तर बर्फ राहील की नाही? मग पाण्याचाच बर्फ ना, तो वितळला की पुन्हा पाणी होणारच आहे. म्हणून बघा ज्याप्रमाणे कसा भाग दिलेला आहे, तांदळातले खडे आणि खड्यामधले बघा प्रत्यक्षपणे तांदळातले खडे काढू शकतो, बाजूला चालू शकतो की नाही? नक्कीच. पण खड्यामधले तांदूळ काढू शकतो का हो? जिथे खडी पडलेली आहे बघा, रस्त्याच्या बाजूला खडी असते की नाही, रेती, सिमेंट, विटा खडी असते, खड्यामधले तांदूळ काढू शकतो का हो? नाही काढू शकतो. परंतु तांदळामधले खडे काढू शकतो. भाग कसा दिलेला आहे. चांगले मित्र हे नेहमी गुरु समान असतात, मग ते वयाने लहान असोत वा मोठे. आता मित्र बघा दोन प्रकारचे असतात, परंतु मित्र दोन प्रकारचे कसे? संगत बघा, एक चांगली संगत असते, एक वाईट संगती असते. चांगल्या संगतीचे मित्र उत्तमरित्या मार्गदर्शन करत असतात, परंतु वाईट संगतीने आपला देह जर त्याच्यासोबत गेला तर जमा नावे शून्याकार, बरोबर की नाही? परंतु चांगले मित्र हे नेहमी गुरु समान असतात. जे काय मार्गदर्शन करत असतील, जे काय सल्ले देत असतात, ते वयाने लहान असोत किंवा मोठे असो, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले बघा, आपला देह मनाने खचतो का? कारण मनाविरुद्ध ही गोष्ट घडलेली असते ना. म्हणून प्रत्यक्षपणे बघा, ज्यावेळी आपलेच मित्र आपल्याला धोका देत असतात, एक दिवस तुमचा नक्की येणार आहे, फक्त तो लवकर यावा म्हणून लगेच प्रयत्न करायला सुरुवात केली पाहिजे ना. आपण काय करतो, आजचे काम उद्यावर ढकलतो, आज संपूर्णपणे दिवस वाया घालवतो. परंतु वेळ वाया दवडणे हा धर्म नव्हे. जे काय करायचं ते आत्ताच करा, नक्कीच दिवस तुमचा उत्तमाचा येणार आहे. बरोबर की नाही? आयुष्याने एक गोष्ट शिकवली की आपण कोणासाठी कायमस्वरूपी स्पेशल नसतो. स्पेशल कोणासाठी हो? आपण अमरपट्टा लावून आलेलो आहोत का? नाही ना. आपल्याकडून पण चुका होत असतात, बरोबर. मनुष्य म्हटलं की चूक होणारच, परंतु एकदा चूक झाली, दोनदा झाली तरी देव माफ करतो, परंतु तिसऱ्यांदा चौथ्यांदा पुन्हा पुन्हा तीच चूक करणं म्हणजे शेवटी काय आहे, बरोबर की नाही? म्हणून जी शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे त्या शिकवणीमध्ये आपल्याला उत्तमाचं राहणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकजण आपल्याला शिकवत असतो, कारण आनंद वाटणाऱ्यांच्या ओंजळी कधीच रिकाम्या होत नाही. बघा, काही जण आनंद देत असतात, काही जण असे प्रकारचे सांगत असतात की त्या गोष्टीमध्ये आनंद वाटत असतो, समाधान वाटत असतं, कारण प्रत्यक्षपणे जे बोलतात ते ऐकण्यासारखे असतं. कारण त्यांना पुन्हा भरण्याचं वरदान बघा प्रत्यक्षपणे साक्षात परमेश्वराकडून लाभलेली आहे. बघा, प्रत्यक्षपणे जो दुसऱ्यांच्या जीवनात आनंद आणतो ना, त्यांच्या जीवनात आनंद आणण्याचं कार्य परमेश्वर स्वतः करत असतो. आपण दुसऱ्यांच्या जीवनात आनंद आणतो का हो? दुसऱ्यांचं कसं वाईट होईल हे आपण पाहत असतो. मग परमेश्वर आपलं चांगलं करेल का हो? बरोबर की नाही? मग आपण दोष कोणाला देणार? परमेश्वराला, देवाला देणार. परंतु देव म्हणतो बघा, दिनाचा दयाळू आहे, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जगी दास पाळू. देव म्हणतो की तू तुझ्या कर्माने गेलेला आहेस, बरोबर की नाही? म्हणून जो दुसऱ्यांच्या जीवनात आनंद आणतो ना, सुख, शांती, समाधान, त्याच्या जीवनात आनंद आणण्याचं कार्य देवच करत असतो.
म्हणून ओळखला पाहिजे आपण आपला स्वभाव कसा आहे, आपण कोणाकोणाला आतापर्यंत मदत केलेली आहे, कोणाकोणाला फसवलं गेलेलं आहे. समुद्राने झऱ्याला हिणवून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार, तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिलं. बघा काय उत्तर दिलं असेल, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोडं बनणं कधीही चांगलं. कारण तिथे वाघ बघा प्रत्यक्ष पण वाघ पण वाकून पाणी पितो. शेवटी बघा आपल्या नळातलं पाणीसुद्धा समुद्रातच जातं ना, कारण गटारामधलं पाणी बघा आपल्या असं की नाही गटारामध्ये जातं, गटारातलं पाणी नदी नाल्यामधून समुद्रातच पाणी मिळतं ना. झऱ्यातलं पाणीसुद्धा कुठे जाणार आहे? परंतु विचारलं कोणी? समुद्राने विचारलं, झरा बनून किती दिवस राहणार, तुला समुद्र नाही का बनायचं? आपल्याला जर असं कोणी विचारलं असतं तर तुला देव बनून राहायचं नाही का, का मनुष्य म्हणूनच राहायचं आणि ही वाईट कर्म करायचे, आपण काय उत्तर दिलं असतं? माझ्या जीवनामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये मौज मजा हेच असलं पाहिजे. मग शेवटी बघा प्रत्यक्षपणे उत्तर काय दिलं, खारं बनण्यापेक्षा लहान राहून गोडं बनणं कधीही चांगलं. आपल्या मुखातून वाईट शब्द येतच असतात, बरोबर की नाही? त्या शब्दातूनच प्रत्येकाच्या मनामध्ये काय होते, इजा पोहोचली जाते ना. कारण ते शब्द तुम्ही कितीही चांगला माणूस असला तरी कोणाच्या तरी बोलण्यात, सांगण्यात व कोणाच्या तरी कथेत तुम्ही वाईट जरूर असता. म्हणून असे शब्द बोलू नका प्रत्यक्षामध्ये. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगे अखंडित जावे. काय वाचलं पाहिजे आपण? स्वतःला वाचलं पाहिजे. आपण सहजपणे ग्रंथ वाचत असतो, सहजपणे पुस्तकं वाचत असतो, परंतु त्या वाक्याचा, त्या शब्दाचा जर अर्थच कळला नाही तर त्यामध्ये आपल्याला कळेल का? नाही ना. म्हणून प्रत्यक्षपणे जेव्हा माणूस खचतो, आतून तुटतो, तेव्हा समजून गेलं पाहिजे की कशामुळे आपण खचलेलो आहोत, कशामुळे आपलं मन तुटलेलं आहे, बरोबर की नाही?
म्हणून प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. चांगला माणूस या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये आणि त्याच प्रकारे जी कार्य दिलेली आहे ती आपल्याकडून उत्तमाची झाली पाहिजेत, तरच फायदा आहे ना, तरच जगण्याला अर्थ आहे. नाहीतर कितीही काही केलं तरी शेवटी देव तुटलेल्या गोष्टीचा किती छान उपयोग करतो बघा. ढग तुटतात की नाही आणि पाऊस पडतो. जमिनीला भेगा आल्या की शेत बनते. वृक्ष तुटल्यावर बीज उमलतं आणि बीज अंकुरलं की झाडं होतं, होतं की नाही? मग माणूस जेव्हा तुटतो, खचतो, तेव्हा समजून घ्यायचं की देव आपला उपयोग चांगल्या गोष्टीसाठी करत आहे, बरोबर की नाही? परंतु आपण प्रसंग आलं, संकट आलं की आपण घाबरून जातो. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. जय जय रघुवीर समर्थ.